साहेबराव तायडे. कवितेचं शीर्षक आहे श्रावण. तृण हलवीत वृक्ष डोलवीत, तृण हलवीत वृक्ष डोलवीत, वायूने निरोप दिला. सरी उधळत थेंब नाचवत, सरी उधळत थेंब नाचवत, मास हा श्रावण आला. अंकुरले सारे पान, पान झाले हिरवे हिरवे रान. रसरसल्या लता वेली सुगंध कळीत भरून. रंग रंगवत पुष्प फुलवत, रंग रंगवत पुष्प फुलवत, मास हा श्रावण आला. तृण हलवीत वृक्ष डोलवीत, वायूने निरोप दिला. रंग रंगवत पुष्प फुलवत, मास हा श्रावण आला. दाटून येती मेघ स्वप्न अंतरी घेऊन, लाजत पाहती चांदण्या बहर प्रीतीचा खुलवून. सूर्य लपवत सूर्य लपवत पृथ्वी न्हाणत, सूर्य लपवत पृथ्वी न्हाणत, मास हा श्रावण आला. तृण हलवीत वृक्ष डोलवीत, वायूने निरोप दिला. काट्या विणल्या घरट्यात थंड शिरवा हळूच शिरे, धडकी भरल्या हृदयात फडफडती ती नवी पाखरे. बोरी अंकुरत बाभळी पिवळत, बोरी अंकुरत बाभळी पिवळत, मास हा श्रावण आला. तृण हलवीत वृक्ष डोलवीत, वायूने निरोप दिला. लाह्या पंचमीच्या घरी दारी, नंदी झुलती मंदिरी. सोहळ्यात खुलल्या नारी पूजन वारुळा करी. हर्ष अर्पित नाग डोलवीत, हर्ष अर्पित नाग डोलवीत, मास हा श्रावण आला. तृण हलवीत वृक्ष डोलवीत, वायूने निरोप दिला. सरी उधळत थेंब नाचवत, मास हा श्रावण आला.